मिथुन राशी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मिथुन राशी या महिन्याच्या राशी भविष्यानुसार फेब्रुवारी हा महिना आव्हानांनी भरलेला असेल. या काळात तुमच्या मेहनतीची आणि बुद्धिमत्तेची दखल घेतली जाईल. ज्यांनी तुम्हाला पूर्वी कमी लेखले होते ते तुम्हाला गांभीर्याने घेतील. कामाच्या ठिकाणी नवीन नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन संधी येतील, पण आव्हाने देखील असतील. त्यामुळे सहकाऱ्यांशी वाद टाळा आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली काम करा, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे. कारण तेवीस फेब्रुवारीपर्यंत मंगळ उच्च स्थानावर असल्याने ज्येष्ठांचा सुज्ञ सल्ला तुम्हाला या महिन्यात चांगला नफा मिळवून देईल. व्यावसायिकांना हा महिना फायदेशीर असेल, कारण गुरुग्रहाच्या दृष्टीमुळे अनपेक्षित आर्थिक लाभ आणि गुंतवणुकीची संधी मिळू शकतात. एखाद्या नवीन क्लायंटशी संपर्क साधण्यासाठी हा चांगला काळ देखील आहे. भागीदारी व्यवसायात पारदर्शकता राखणे आवश्यक आहे, अन्यथा संशय निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हुशारीने गुंतवणूक करा. अकरा तारखेच्या आसपास अति खर्च करण्यापासून सावध राहा, कारण बुधग्रहाच्या प्रभावामुळे तुमची निर्णय क्षमताही ढासळू शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना थोडा कमकुवत असण्याची शक्यता आहे, कारण तुमच्या राशीचा स्वामी बुध हा महिन्याच्या सुरुवातीला शुक्र, सूर्य आणि मंगळासह आठव्या घरात ज्वलनशील अवस्थेत बसलेला असेल, ज्यामुळे शारीरिक समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. तुमच्या सहाव्या घराचा स्वामी मंगळ हा महिन्याच्या सुरुवातीला उच्च स्थानावर असेल, ज्यामुळे सांधेदुखी, पोटाच्या समस्या आणि रक्ताशी संबंधित समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. योग, ध्यान आणि संतुलित आहार फायदेशीर ठरेल. विचार न करता औषधे घेणे टाळा. या महिन्यात तुम्हाला नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप आराम देईल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना सरासरी चांगला राहण्याची शक्यता आहे, कारण शनी महाराज हे संपूर्ण महिना तुमच्या दहाव्या घरात राहतील आणि तुम्हाला कठोर परिश्रम करण्यास प्रेरित करेल. त्याचवेळी दहाव्या घराचा स्वामी गुरु हा महिनाभर तुमच्या पहिल्या घरात वक्री स्थितीत राहील, ज्यामुळे तुमच्या बुद्धीला सतत कठोर परिश्रम करण्यास प्रोत्साहन मिळेल. तुम्ही जितके जास्त कष्ट कराल तितकेच तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. कौटुंबिक बाबींसाठी हा महिना मध्यम असण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला चार ग्रह तुमच्या दुसऱ्या भावावर दृष्टी ठेवतील. यामुळे तुम्हाला काही राजयोगासारखे परिणाम मिळतील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारेल. महिन्याच्या मध्यात भावंडांमध्ये काही बाबींवरून मतभेद निर्माण होतील, पण मंगळाच्या प्रभावामुळे तुम्ही त्यांचे निवारण करण्यासाठी एकत्र काम कराल.
तेरा तारखेनंतर ते संबंध पुन्हा बहरतील आणि तुमचे तुमच्या भावंडांचे एक चांगले नाते निर्माण होईल, जे गोड आणि प्रेमळ असेल. गरज पडल्यास तुम्ही एकमेकांना मदत देखील कराल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना शैक्षणिक वाढीस खूप मदत करेल. संवाद, तंत्रज्ञान, तत्त्वज्ञान किंवा परदेशी अभ्यासाशी संबंधित विषयांना ग्रहांचा भक्कम पाठिंबा मिळेल. मिथुन राशीतील वक्री गुरु हा मागील शैक्षणिक कार्य सुधारण्यास अनुकूल आहे.